असे एकूण सहा जणांनी सहभाग सहभाग घेतलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. त्याच्यावर तिसरा प्रश्न आहे पहा, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? पहा इथे एक वाक्य आलेलं आहे संवादामध्ये, अरे संदेश वरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज, आपला संदेश येणार नाही आज, म्हणजे हा संदेश नेमका कोण आहे, कोणाबद्दल याचा कोणासाठी हा उल्लेख केलेला आहे संदेश? पहिला पर्याय ड्रायव्हर, दुसरा प्रमोदचा काका, तिसरा निश्चित सांगता येणार नाही आणि चौथा सोनालीचा मामा. पहा इथं जे सांगितले, अरे संदेश वरून आठवलं, आपला संदेश येणार नाही, तर बरेच मुलं म्हणतील की सोनालीला त्यांना सोडवायला येतात म्हणजे ते ड्रायव्हर असतील, पण तिथे ड्रायव्हर म्हणून त्यांचा उल्लेख केलेला नाहीये, म्हणून आपल्याला हे निश्चित सांगताच येणार नाही की ते कोण आहे, म्हणून याचा तिसरा पर्याय जो आहे तो निश्चित सांगता येणार नाही, तो पर्याय बरोबर आहे. पाचवा प्रश्न आहे पहा, चौथा झालेला आहे आपला, पाचवा प्रश्न आहे, दारापुढे, पाचवा प्रश्न, दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. वाक्य पुन्हा एकदा ऐका, दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द आपल्याला पर्यायातून शोधायचा. पहा चार पर्याय आहेत, रंगीत, स्वच्छ, फैनाबाज आणि ठिपक्यांची. आपल्याला कशाबद्दल विचारले? सुबक या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलाय. हा तुमच्या धड्यातील शब्दार्थ आहे पहा, धड्याखालचे, त्यासाठी शब्दार्थ नीट लक्षपूर्वक वाचायचे, लिहायचे, पुन्हा पुन्हा त्याचा सराव करायचा. तुमच्याच धड्याखालील शब्दार्थ आहे ते. तर इथं सुबक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे फैनाबाज. आता दहा ते बारावा प्रश्न, मधले प्रश्न झाले सोडून आपले दहा प्रश्न दहा ते बारा साठी सूचना आहे पहा. एक बातमी दिलेली आहे पहा आणि त्या बातमीवर आधारित बारा, दहा, अकरा आणि बारावा प्रश्न आहे आणि त्यासाठी ही सूचना आहे पहा की बातमी वाचून योग्य प्रश्न प्रश्नांच्या योग्य पर्यायाला काय करायचंय, गोल करायचंय पहा. बातमीचं शीर्षक आहे विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. अतिशय सुंदर असं शीर्षक या बातमीला दिलेलं आहे. पुणे येथील बातमी आहे, ते पण पाहायचं कुठली बातमी आहे, किती तारखेची बातमी आहे, तारीख वीस दिलेली आहे पहा. पुण्यातील जनशाळा विद्या मंदिर या शाळेत दिवाळी निमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. उद्घाटन झाले म्हणजे त्या दिवशी त्या प्रदर्शनाची सुरुवात झाली. कधी झाली? पंधरा ऑक्टोबरला. म्हणजे महत्वाचं आहे त्याला काय करायचं, पेन्सिलने अधोरेखित करायचं वाचतानाच.
विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या. आकर्षक रंग काम केलेली लक्ष्मीची पावले आणि तुळशी वृंदावन याचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक एकोणीस ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्ष अनघा फेणे यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. कुणाकडे सुपूर्द केला? तर स्नेहघर नावाचे जे अनाथालयाचे अध्यक्ष आहे अनघा फेणे यांच्याकडे त्या प्रदर्शनामध्ये जेवढा काही निधी जमलेला होता तो विद्यार्थ्यांनी सगळा त्यांना त्या अनाथालयातील मुलांसाठी दिलेला आहे. मग कोणाच्या हस्ते या प्रदर्शनाचा समारोप झाला? अनघा फेणे यांच्या हस्ते. आणि किती तारखेला? एकोणीस ऑक्टोबरला. ते सुद्धा अधोरेखित करा. पहा याच्यावर दहावा प्रश्न काय विचारलाय? विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? पहिला पर्याय अनाथालयास मदत करून, लोकांसाठी पणत्या उटणे बनवून. तिसरा पर्याय आहे वस्तूंचे प्रदर्शन भरून आणि चौथा पर्याय आहे शाळेत प्रवेश घेऊन. पहा या मुलांनी काय केलेले की या प्रदर्शनामध्ये जे काही निधी गोळा केलेला होता तो काय केलेला आहे, अनाथालयाला दिलेला आहे, मदत केलेली आहे. म्हणजे समाजाचं जे ऋण आहे ते कशा पद्धतीने फेडलंय की जो सर्व निधी होता तो अनाथालयाला दिलाय. म्हणजे पहिलाच पर्याय याचा बरोबर आहे, अनाथालयास मदत करून. अकरावा प्रश्न आहे पहा, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? पहा आपण पाहिले की पंधरा ऑक्टोबरला उद्घाटन झाले आणि एकोणीस ऑक्टोबरला त्या प्रदर्शनाचा समारोप झाला. समारोप झाले म्हणजे काय झाले, शेवट झालेला आहे. म्हणजे पंधरा ऑक्टोबर, सोळा ऑक्टोबर, सतरा ऑक्टोबर, अठरा ऑक्टोबर आणि एकोणीस ऑक्टोबर या पाच दिवशी हे प्रदर्शन भरलेलं होतं. मग किती दिवसांचा कालावधी होता? पंधरा ते एकोणीस, पाच दिवसांचा कालावधी होता. म्हणून पर्याय क्रमांक चार, सगळ्यांना पर्याय दिसतात, पर्याय क्रमांक चार जो आहे त्याचं पाच हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यावर आधारित दुसरा बारावा प्रश्न आहे पहा, बातमीवर आधारित. बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? पहा, पहिला पर्याय सांस्कृतिक, सामाजिक, तिसरा पर्याय मनोरंजन आणि चौथा राजकीय. आपण बातमी वाचतानाच पाहिलं की समाज समाजाचे ऋण फेडले, विद्यार्थ्यांनी काय केले, समाजाचे ऋण फेडले. म्हणजे हा बातमीचा विषय कशावर आधारित आहे, सामाजिक या घटकावर आधारित आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन, समाजासाठी ज्या लागणाऱ्या विविध दिवाळीच्या निमित्ताने ज्या वेगवेगळ्या वस्तू विद्यार्थ्यांनी तयार केल्या होत्या त्या लोकांनी विकत घेतल्यात है ना, म्हणून हा सामाजिक घटकावर आधारित प्रश्न, घटकावर आधारित बातमी होती.
हा, सोळावा प्रश्न, मधले तेरा चौदा पंधरा आपले झालेले. सोळावा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. काय आहे शब्दसमूह? पहा आता तुम्हाला शब्दसमूहाबद्दल एक शब्द हे सगळे तुम्ही वारंवार पुन्हा पुन्हा वाचले तरच तुम्हाला हे येणार आहे. <coughs> पहा शब्दसमूह आहे एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, त्याला काय म्हणायचं? कोलाहल, दुसरा पर्याय कुतूहल, तिसरा पर्याय प्रतीक्षा आणि चौथा पर्याय दक्षता. तर एखादी गोष्ट जाणून घ्यायची म्हणजे त्याच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती ज्याच्यामध्ये आहे त्याला एखादी गोष्ट नवीन नवीन गोष्टी जाणून घ्यायला आवडतात, त्यालाच काय म्हणायचं? कुतूहल. म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. सतरावा प्रश्न पहा आपला, पुढील पैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. आता तुम्ही जर बारकाईने जर आता लेखक आणि लेखिका पाहिला तर तुमच्या फक्त पाचवीच्याच पुस्तकातले हे नाहीये धडे, तर हे अगदी तिसरी पासूनचे विचारलेले धडे, म्हणजे तुम्हाला <coughs> पाठ आणि त्यांचे लेखक लेखिका, कवी कवयित्री, कवितेचे हे फक्त पाचवीच्या पुस्तकातले पाहून चालणार नाही, तर तुम्हाला तिसरी पासूनचे पुस्तक तिसरी चौथी पाचवीचे सगळ्या धड्यांचे लिहून घ्यायचे आणि मग ते पाठ करायचे. म्हणजे अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तुम्हाला तो सोपा जाणार आहे, कारण तुम्हाला प्रत्येक धड्याचे लेखक आणि लेखिका माहित असले पाहिजे, अगदी तिसरी पासून पाचवी पर्यंतचे. तर पहिला आहे मजेशीर होड्या, त्यांचे लेखिका दिल्यात निर्मला मटकरी. आपल्याला योग्य जोडी शोधायची, योग्य म्हणजे बरोबर जोडी शोधायची. पहा मजेशीर होड्या हा इयत्ता तिसरीचा धडा आहे आणि त्याच्या लेखिका आहेत निर्मला माने, म्हणजे हा पर्याय आपला बरोबर नाही. दुसरा पर्याय पहा, हे दुस दुसरा जो पर्याय आहे आनंदाचं झाड, हा चौथीचा धडा आहे, याचं दिलंय त्यांनी सुशीला शिंदे, तर या धड्याच्या लेखिका आहेत लीला शिंदे, म्हणजे हा पर्याय सुद्धा आपला चुकीचा आहे, दिलेला पर्याय हा चुकीचा आहे. पहा तिसरा पर्याय शेरास सव्वा शेर, हा सुद्धा तिसरीचाच धडा आहे. पहा याचे लेखक आहेत पॉल रुमाव, हे योग्य उत्तर आहे. पहा योग्य पर्याय आहे, त्याचे लेखक पॉल रुमावच आहे. आणि आपण पुढचा पण पाहूया, ढोल या धड्याचे लेखक दिले शंकर पाटील, जो तुमचा आता पाचवीचाच धडा आहे त्याचे लेखक शंकर पाटील नसून संजय लोहकरे, म्हणजे पर्याय एक दोन चार चुकलेला आहे, अयोग्य पर्याय आहे, फक्त पर्याय क्रमांक तीन हा योग्य पर्याय, म्हणून याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन.
चला पुढचा प्रश्न, अठरावा प्रश्न. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्प्रचाराचा पर्याय निवडा. खेळताना मार लागला तरीही मुले, आपल्याला इथं पुढं वाक्प्रचार वापरायचे पहा, त्यामुळे वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ तुम्हाला माहित पाहिजे. खेळताना मार लागला तरीही मुले पोबारा करणे, पळून जाणार का ते, पसार होणार का, हार मानणार का? इथं तरीही मुले म्हटले म्हणजे ते काय करतात, पर्वा न करणे. इथं कोणता वाक्प्रचार येणार आहे? पर्याय क्रमांक चार, पर्वा न करता काय करत राहतात, खेळत राहतात. पर्याय क्रमांक चार. एकोणीसावा प्रश्न आहे पहा. काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा, कारण त्यांची बायको म्हणजे जणू पा काकांना घाम फुटतोय, काकू आल्याबरोबर म्हणजे काकू शांत असतील का? म्हणजे काका त्या काकूंना घाबरत असणार, म्हणूनच त्यांना घाम फुटायचं ना. मग पहिला हे सगळे अलंकारिक शब्द आहेत पा. बायको त्यांची कशी असेल मग? लंकेची पार्वती असेल का? लंकेची पार्वती म्हणजे काय? ज्या स्त्रीच्या अंगावर एकही अलंकार नसतो त्या स्त्रीला आपण लंकेची पार्वती म्हणतो. मग ती लंकेची पार्वती असेल का? त्राटिका, त्याचं उत्तर आहे त्राटिका. गोगल गाय पण असेल, गोगल गाय म्हणजे गरीब स्त्री, ती पण नाही, भानामती नाही. मग त्याचा पर्याय आहे त्राटिका म्हणजे कजाक स्त्री, जिला पाहून काकांना काय फुटायचा? घाम फुटायचा. म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, त्राटिका. पुढचा प्रश्न आहे वीस ते बावीस साठी सूचना आहे पहा. एक कविता दिलेली आहे आणि त्या कवितेवर आधारित प्रश्न आहे. कविता मी वाचून दाखवते, लक्षपूर्वक ऐकायची. निळ्या सागरी उसळल्या लाटा, उसळणाऱ्या फेसाळ लाटा, अकराळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ आणि खेळकर तर होत्या. या बरोबर या कवितेचा अर्थ पण समजा. निळ्या सागरी उसळल्या लाटा म्हणजे काय झाले, लाटा वाढलेल्या आहेत, खवळलेला आहे समुद्र. उसळणाऱ्या फेसाळ लाटा अकराळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ आणि खेळकर तर होत्या. म्हणजे त्या शांत होत्या पण अचानकपणे त्या का अकराळ विक्राळ झाल्या, म्हणजे काय झाले की समुद्र खवळलेला आहे. उधाण आले समुद्रास या आनंदाने की रौद्राने. या समुद्राला उधाण आले पण ते आनंदाने आले की रागाने आले. रौद्र म्हणजे काय, रागाने. हेलकावे खाऊ लागले होड्या, साथ घातली माझ्या बांधवाने. बा या समुद्र अचानकपणे खवळल्यामुळे त्या समुद्रात असणाऱ्या होड्या त्या हेलकावे खात्यात है की नाही वाऱ्यामुळे.
अथांग सागरी मदत कोणाची, साद घाली ती लेकरे सिंधूची. अंधाराचे पांघरून चढता जीव घाबरा होऊ लागला. जसं जसं अंधार पडू लागला तसा त्या समुद्रामध्ये असणारे जे जहाजामध्ये होड्यामध्ये जे लोक होते त्यांना ते त्यांना भीती वाटू लागली. पहा, उधाण आले शांतही झाले, विध्वंसाचा मागमूस न उरे, निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हळे हरे. म्हणजे निसर्ग अचानकपणे कधी कधी विकोप पावतो. आपण पाहतो की नैसर्गिक आपत्ती येते, त्याप्रमाणेच इथं अचानकपणे समुद्र खवळला आणि त्या समुद्रामध्ये गेलेली काही लोक काय झालेली आहे, बुडालेली आहेत. म्हणजे जर असं नैसर्गिक आपत्ती आली तर त्यापुढे माणूस सुद्धा काहीच करू शकत नाही. तर त्याच्यावर विसावा प्रश्न विचारलाय पहा, कवितेत पुढील पैकी कशाचे वर्णन केलेले आहे? एक लाटांचे, दोन अंधाऱ्या रात्रीचे, तीन खवळलेल्या समुद्राचे आणि चार नदीच्या पुराचे. तर कशाचे वर्णन आले पहा, इथून सगळ्या सागरी म्हणजे समुद्र, म्हणजे हे सगळं समुद्रा सगळ्या कवितेमध्ये त्याचा उल्लेख आहे. म्हणजे खवळलेल्या समुद्राचं इथं वर्णन आलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. एकविसावा प्रश्न पहा, पुढील पैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? तम. तम म्हणजे काय? अंधार. अंधार आलेला आहे ना, अंधार हा शब्द आलेला आहे पहा. तम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अंधार. अंधार कवितेत आलेला आहे. हर्ष, हर्ष म्हणजे आनंद, आनंद पण आलेला आहे पहा. जलधी, जलधी म्हणजे काय? समुद्र. मग पाणीच आलंय का? जल आलंय का? जल तर नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर बरोबर आहे. कोणता शब्द कवितेत समानार्थी शब्द आलेला नाही? तर पाणीचा समानार्थी शब्द आलेला नाही. बावीसावा प्रश्न पहा, कवितेतील वर्णनानुसार पुढील पैकी चुकीचे विधान कोणते? चुकीचे विधान म्हणजे काय? चुकीचे वाक्य कोणतं आहे जे कवितेमध्ये आलेलं नाही? पहिला पर्याय, निळ्या सागरात लाटा उसळल्या होत्या. पहा इथंच आलेलं आहे, निळ्या सागरी, पहिलेच कवितेची पहिलीच ओळ आहे, निळ्या सागरी उसळल्या लाटा. दुसरा आहे, निसर्गापुढे माणसाची ताकद कमी पडते. पहा शेवटी आलेले, निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हरे, म्हणजे हे सुद्धा वाक्य आलेलं आहे. उसळलेल्या लाटा शांत, सरळ आणि खेळकर होत्या, हा आलेलं आहे का वाक्य? होतं का? ज्यावेळी समुद्र खवळलेला आहे तेव्हा त्या शांत, सरळ, खेळकर नव्हत्या, म्हणून हे वाक्य काय आहे? चुकीचं आहे. चौथं वाक्य बरोबर आहे, होड्या हेलकावे खाऊ लागल्या. जेव्हा समुद्र खवळला, समुद्राच्या लाटा उसळल्या तेव्हा त्या त्यामध्ये असणारे होड्या हेलकावे खाऊ लागल्या, म्हणून चौथं वाक्य बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन हे चुकीचं विधान आहे, चुकीचं वाक्य आहे, म्हणून त्याचं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे.
आता तेविसावा प्रश्न पहा. गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. संगणकाची आज्ञावली याखाली अधोरेखित केलेले आहे पहा. प्रश्न तेविसावा सगळ्यांनी लक्षपूर्वक पाहायचा आहे. अधोरेखित शब्दांसाठी योग्य इंग्रजी शब्द निवडा. आपल्या स्कॉलरशिपच्या कार्डामध्ये माहिती तंत्रज्ञान आणि त्याचा मराठी अनुवाद दिलेला आहे पहा, तो सगळ्यांनी नीट लक्षपूर्वक वाचायचा. संगणकाची आज्ञावली म्हणजे काय? कॅल्क्युलेटरला संगणकाची आज्ञावली म्हणतात का? नाही. कीबोर्डला म्हणतात का? नाही. मग कशाला म्हणतात? सॉफ्टवेअर. म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे तीन, सॉफ्टवेअरला म्हणतात संगणकाची आज्ञावली. पुढचा चोवीसावा प्रश्न पहा. बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या टिंबटिंब त्यांचे कौतुक केले. पहा, बाळासाहेबांच्या घरी कोण आला असेल? मग आपल्या घरी जे येतात त्यांना आपण काय म्हणतो? पाहुणे म्हणतो की नाही? मग रिकाम्या जागी योग्य जोड शब्द लिहायचे आपल्याला. एक नातेवाईकांनी, दोन पै पाहुण्यांनी, तीन वराडी मंडळींनी आणि चार कलाकारांनी. बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या पै पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. आपल्या या प्रश्नपत्रिकेचा शेवटचा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे तो प्रश्न. जसं गाईचं वासरू तसे म्हशीचे पारडू. पहा, करडू कोणाचं असतं? शेळीचं. लेकरू कोणाचं असतं? माणसाचं. कोकरू कोणाचं असतं? मेंढीचं. मग पारडू कोणाचं? पारडू कोणाला म्हणतात? म्हशीच्या बाळाला पारडू असे म्हणतात. अशा प्रकारे आपल्या हा भाषा विषयाचे पंचवीस प्रश्न आज आपण पाहिलेले आहेत. सर्वांना धन्यवाद.
नाही त्यांचं लग्न.